आज मी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे. आपल्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती कायम आजारी असते किंवा तिला कायमस्वरूपी ट्रीटमेंट चालू असेल, आजारपण काही कमी होत नसेल, ती व्यक्ती अंथरुणाला खिळून असेल तर हा उपाय त्या व्यक्तीसाठी महत्त्वपूर्ण असेल. हा उपाय करताना तुम्ही तुमची मेडिकल ट्रीटमेंट बंद करायची नाही. मेडिकल ट्रीटमेंट घेत हा उपाय करायचा आहे. चला तर वेळ न घालवता हा उपाय सांगायला सुरुवात करतो. व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला हा उपाय कसा करायचा ते कळेल. मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवा, हा उपाय सरळ आणि सोपा आहे. मित्रांनो, हा उपाय करत असताना दवाखान्याचे उपचार पण घ्यायचे आहेत. मित्रांनो, घरामध्ये तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचा ग्लास असेल तर तो घ्यायचा आहे आणि तो तांब्या किंवा ग्लास पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा आहे. घरातील जी पण व्यक्ती आजारी आहे, रात्री झोपण्याच्या वेळेस आजारी व्यक्तीच्या पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास त्यांच्या उशाशी ठेवायचा आहे. तो रात्रभर त्या व्यक्तीच्या उशाशी ठेवायचा आहे आणि सकाळी उठून तो भरलेला पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तो घराजवळ असलेल्या झाडाच्या, कोणतंही झाड असेल तरी चालेल, झाडाच्या मुळात ओतायचा आहे. मित्रांनो, पाणी ओतून झाल्यानंतर जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या नावाने प्रार्थना करायची आहे. लवकर आजारपण कमी होऊ ही अशी प्रार्थना करायची आहे. असे आपल्याला सलग न चुकता एक्केचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. त्याबरोबर मेडिकल ट्रीटमेंट पण करायची आहे. जसजसे हा उपाय तुम्ही एक्केचाळीस दिवस कराल तसतसे त्या व्यक्तीमध्ये फरक जाणवेल आणि आजारपण कमी होऊन त्याच्या शरीरामध्ये बदल होण्यास सुरुवात होईल, स्वास्थ्यामध्ये सुधारणा होईल. मित्रांनो, हा उपाय जरूर करा, पहा तुम्हाला चांगला फरक जाणवेल. असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज.